असं ते म्हणाले. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात सध्या संविधानावर चर्चा सुरू आहे. विधानपरिषदेत भारतीय प्रजासत्ताकाच्या 75 वर्षपूर्तीनिमित्त भारताच्या संविधानाची गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचाल या विषयावरील चर्चेला सभापती राम शिंदे यांनी आपले विचार मांडत सुरुवात केली. राज्यघटनेतील मूल्य हे चिरंतन प्रेरणास्त्रोत असून भारताची राज्यघटना भावी पिढ्यांसाठी मार्गदर्शक आहे, असं सभापतींनी सांगितलं. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे विधिमंडळाचे सदस्य होते, हे अभिमानास्पद आहे, असं ते म्हणाले. राज्यघटना निर्मितीतील 15 कर्तृत्ववान महिलांचं योगदान उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी या चर्चेत बोलताना अधोरेखित केलं. संविधानामुळे महिलांना मतदानासह अनेक अधिकार मिळाले आणि त्यांना भारतीय महिला म्हणून ओळख मिळाली, असं उपसभापतींनी सांगितलं.